ज्ञानोबा माऊली यांच्या पालखीचा दुसरा विसावा जो आहे तो अ, येरवडा फुलेनगर या ठिकाणी होतोय. या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण रांगोळींनं हा परिसर जो आहे तो या ठिकाणी सजवण्यात आलाय आणि अ, ज्या ठिकाणी अ, माऊलींचा दुसरा विसावा आहे त्या पूर्ण अ, मंदिराची जे आहे ते अ, फुलांनी अ, सजावट करण्यात आली आहे आणि हे सगळे या परिसरातले माऊली भक्त जे आहेत ते अ, माऊलीच्या अ, दर्शनासाठी या ठिकाणी आतुर झालेले आहेत. मात्र पूर्ण तयारी जर पाहायला गेलं तर पूर्ण जयंत तयारी आपल्याला पाहायला मिळते. आणखीन मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण पोलीस प्रशासन जे आहे ते या ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र अ, या परिसरातील अ, जे भाविक आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय तुमच्या या परिसरामध्ये माऊलीचा विसावा होतोय, काय पहिली प्रतिक्रिया? काय प्रतिक्रिया? माऊलींचा विसावा होतोय, आतुरता लागली दर्शनाची?
हो, चांगला आहे. अ, डोळे आम्ही दोन तास झाले उभं राहिलो त्यांची वाट बघत. हां.
काय माऊलीच्या दर्शनासाठी थांबलीस तू इथं?
हो, थांबलीये.
किती किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी थांबलात?
आम्ही साडे अकरा साडे अकरापासून.
काय हा अ, हा नेत्रदीप सोहळा जो आहे तो आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील टिपायला तयार आहेत तुम्ही इथं?
हा, पहिले पहिले तयार आहे.
किती वेळ झाला थांबलात तुम्ही इथं? किती वेळ?
दीड तास झाला.
पूर्ण घामाघूम झालात तरी आतुरता लागली.
आतुरता लागलेली आहे मग.
काय तुझी काय प्रतिक्रिया? मस्तकी पाहायला गेलं तर अ, माऊलींचा टिळा पाहायला मिळतोय तुझ्या आणि आतुरता लागली आहे दर्शनाची.
हो.
पूर्ण किती वेळ थांबलात तुम्ही?
तास झाला.
तासभर झाला. काय इथली जे पूर्ण प्रशासन वगैरे अ, योग्य पद्धतीने सज्ज झालंय, तुम्ही पण अ, माऊलींच्या स्वागतासाठी एकदम तयार आहेत?
हो, नक्कीच, कारण मी दोन तास झाले उभी आहे इथे. पण अ, ज्या माऊलींना सेल्फ रिअलायझेशन झालं, that is एक वन टीचिंग मिळते यंगस्टरला की ज्यांनी भगवद्गीता सिम्पल फॉर्ममध्ये लोकांना सांगायला सुरुवात केली and people are started following it. So I am very thankful I am part of this Dindi.
काय या विसाव्याच्या ठिकाणची सकाळपासूनची तयारी कशी होती दादा?
हाँ, मैं हिंदी में बोलूँगा. एक्चुअली मैं तो
या तयारी कैसी थी यहाँ पे?
काफ़ी अच्छा था, उसमें बहुत ही अच्छा लगा, मतलब कुछ प्रॉब्लम नहीं था. मैं तो बारह बजे से मतलब यहाँ पे खड़ा हूँ, मतलब जो भगवान का जो है विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज जी का पादुका देखना है, मतलब जो सब सुविधा सही है, नो प्रॉब्लम, thank you.
धन्यवाद. खरं पाहिलं तर माऊलींचा दुसरा विसावा जो आहे तो या ठिकाणी होतोय आणि अ, या परिसरातले सगळे माऊली भक्त जे आहेत ते सज्ज झालेत. पूर्ण पोलीस यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. आता काही अ, मिनिटामध्ये जे आहे ते माऊलींचं या ठिकाणी आता आगमन झालंय. टाळ्यांचा गजर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक जण या ठिकाणी टाळ्या वाजवतोय. अ, पोलीस प्रशासनाने देखील पूर्ण या ठिकाणी अ, लाकडी अ, ब- काही बॅरिकेटिंग देखील केली आहे आणि अ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया.
आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अ, जे व्यवस्थापन माऊलींच्या दिंडीचं व्यवस्थापन करणारी मंडळी देखील सोबत आहे. काय दुसरा विसावा होतोय, काय नेमकं अ, वेगळं चित्र पाहायला मिळतं?
अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये माऊलींच्या पालखीचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. पावसाची जरी शक्यता असली तरी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित आहे आणि माऊलींच्या दर्शनासाठी ते आतुर झालेले आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहे. अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणामध्ये सर्व भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
खरं पाहिलं तर हे अ, जे माऊलींच्या अ, दिंडीचं व्यवस्थापन करणारी ही मंडळी होती आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, या भक्तांच्या माऊली भक्तांच्या आलेल्या प्रतिक्रिया, माऊलींच्या दिंडीचं या ठिकाणी आगमन जे आहे ते झालेलं आहे आणि अ, या ठिकाणाहून आलेले अपडेट्स, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या दुसऱ्या विसाव्या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, येरवडा, फुलेनगर.